Hi friends, Nilima's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण बनवणार आहोत घरी दुधावरची साय काढून जी जमा करून ठेवलेली आहे त्याचं आज आपण तूप बनवणार आहोत. तूप कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते. या पद्धतीने थंड दुधावरची साय काढून आपण जमा करून ठेवलेली आहे. दररोज अशी साय जमा केलेली आहे. आणि हे बघा, ही एक एवढी साय आहे, आणखी एक डब्बा भरून ही एवढी मलाई आपल्याजवळ जमा झालेली आहे. दुधावरची साय ही आपल्याजवळ जमा झालेली आहे. आता ह्या पद्धतीने मिक्सीचं एक भांडं घ्यायचं आहे. मोठं भांडं घेतलेलं आहे मी आणि त्याला मिक्सरमध्ये वाटून घेऊ आपण छान असं. आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून त्याचं लोणी काढून घेणार आहोत मिक्सरमध्ये. ज्यूसर पॉट नाही घेतलेला आहे आपण, ड्राय पॉट असतो तो घेतलेला आहे. ड्राय वस्तू वाटायचा जो पॉट असतो ना तो घेतलेला आहे. आणि या पद्धतीने आपण सर्व लोणी काढून घ्यायचं आहे. बघा किती छान लोणी तयार झालेलं आहे. आणि थंड पाणी टाकलेलं आहे. थंड पाण्याने लवकर लोणी तयार होते. आणि हे जे लोण्याचं जे पाणी उरलेलं असते ते मी झाडांना टाकून देत असते. आणि लोणी छान स्वच्छ धुवून टाकायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व लोणी काढून घेऊ आणि जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपण लोण्याला प्रत्येक वेळेस पाणी टाकून टाकून छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. या पद्धतीने पाणी काढून घ्यायचं आणि हे सर्व पाणी आपण फेकून न देता झाडांना टाकायचं आहे. मी तर कढीपत्त्याच्या झाडाला टाकत असते हे पाणी. या पद्धतीने आपण 4-5 वेळा पाण्याने छान स्वच्छ पाणी, जोपर्यंत स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत आपण हे लोणी धुवून घेणार आहोत. बघा आता लोण्यामध्ये पाणी पूर्ण स्वच्छ झालेलं आहे लोणीचं. या पद्धतीने आपण सर्व लोणी धुवून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवूया कढईमध्ये. आणि मी नेहमी लोणी कढईमध्येच बनवत असते. मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी लोणी टाकलेलं आहे आणि मी मोठ्या कढईमध्येच तूप बनवत असते, म्हणजे उतू जात नाही जास्त.
कधी कधी तूप उतू पण जात असते, म्हणून ते आपण कढईमध्ये घेतलेलं आहे. आणि तूप बघा आता किती छान तयार झालेलं आहे आणि स्वच्छ तूप तयार होते छान, जास्त बेरी पण निघत नाही त्याची आणि छान तूप तयार झालेलं आहे. तर आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकूया आणि एक खायचं पान असते ना ते टाकलेलं आहे. ते घरीच लागलेलं पान आहे, तुम्ही मार्केटमधून आणू शकता. ते पान टाकलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. मस्तपैकी खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे तुपाला. फोडणी छान बसलेली आहे. म्हणजे जिरं आणि आपण खाऊचं जे पान टाकलं होतं त्याच्यामुळे त्याला छान टेस्ट येतो. आणि थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे मी. पाणी शिंपडल्यामुळे छान दाणेदार तूप तयार होते. पण हे गॅस बंद करून करायचं आहे किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता छान गाळून घेऊ आपण गाळणीने. या पद्धतीने डब्बा घेतला आणि त्यामध्ये पूर्ण तूप आपण गाळून घेणार आहोत. बघा किती मस्त तूप झालेलं आहे आणि जास्त बेरी पण नाही निघालेली आहे. म्हणजे तुपाचा जो गाळ खाली बसतो तो पण जास्त नाही निघालेला आहे. बघा जास्त नाही निघालेला आहे. जर तुम्ही डायरेक्ट मलाईनी बनवलं तर तूप खूप वेस्ट होते. बघा किती मस्त तूप झालेलं आहे. रेसिपी आवडली असल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.